तीर्थक्षेत्र गोंदवल्यात वैकुंठ रथाच्या माध्यमातून मृतदेहांची अंतिम यात्रा आता अधिक सुखकर होणार आहे. बदलत्या काळात अध्यात्माची सांगड घालून सर्व सोयींयुक्त वैकुंठ रथाचा वापर करणारं गोंदवले बुद्रुक हे सातारा जिल्ह्यातील पहिलेच गाव असल्याचं बोललं जातंय. श्री रामनवमी उत्सव मंडळ आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्यातून साकारण्यात आलेल्या या आगळ्यावेगळ्या रथाचं रविवारी सकाळी समाधी मंदिरात पूजन करून लोकार्पण करण्यात आले. येत्या काळात या रथामुळे अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत होणार आहे. विशेष करून गोंदवले बुद्रुक गावांतर्गत असणाऱ्या कचरेवाडी, बेटवस्ती, फडतरे वस्ती, बनवडा वस्ती, कवट वस्ती, महाडुंग वस्ती, जिनिंग वसाहत, इंदिरानगर, पाटील वस्ती या भागातील मृतदेह माणगंगातीरी आणताना होणारा त्रास या रथामुळे कमी होणार आहे. श्री रामनवमी उत्सव साजरा करून शिल्लक रकमेतून तसेच दानशूरांच्या मदतीतून सुमारे दोन लाख तीस हजार रुपये रकमेच्या साकारलेल्या या भव्य रथामध्ये पार्थिव ठेवण्यासाठी आसन तसेच नातेवाईकांना बसण्याची सोय करण्यात आली आहे. तसेच पूर्णपणे स्टील असणाऱ्या रथाची फुलांनी सजावट करण्यात आली आहे. याशिवाय रथामध्ये प्रकाश योजनाही करण्यात आली आहे. अंत्ययात्रेदरम्यान रथामध्ये भजन, अभंग तसेच श्रीराम नामाचा गजर यासाठी साऊंड सिस्टीम बसवण्यात आली आहे. हा वैकुंठ रथ ओढण्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने ट्रॅक्टरची विनामूल्य सोय करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे गावातील सर्व जाती धर्मातील पार्थिवांच्या अंत्ययात्रेसाठी हा रथ विनामूल्य देण्यात येणार आहे.
की आम्ही रामनवमीमध्ये आम्हाला दीड लाख रुपये शिल्लक राहिले होते. म्हणजे त्या दीड लाख रुपयाचा आम्ही विचार केला की ते ह्या पैशाचं काय करायचं, तर एक चांगल्या कामासाठी हे पैसे उपयोगात आणू असं सर्व ते अ, मंडळाचं ठरलं व अ, सूरज पाटील व अनेकांनी अशी कल्पना मांडली की बाबा वैकुंठ रथ बनवूया. मग आम्ही वैकुंठ रथ बनवण्याचं कारण काय, तर वाड्या वस्त्या गोंदवलेचा विस्तार फार झालेला आहे आणि वाड्या वस्त्यावरून अ, निधन झाल्यानंतर अ, बॉड्या आणण्यासाठी तकलीफ त्रास होतोय, ट्रॉलीचा वापर केला जातोय, ट्रॅक्टर ट्रॉलीचा वापर केला जातोय. त्याच्यासाठी आपल्या ग्रामपंचायतीकडं एक ट्रॅक्टर शिल्लक होता छोटा ऑर्चर्ड एकवीस एच पीचा, तर ते अ, सर्व ग्रामपंचायतीनं सर्व बॉडीनं सहकार्य केलं व सांगितलं काही अडचण नाही, आपण ट्रॅक्टर वैकुंठ रथासाठी देऊया. आणि त्या त्यांनी ग्रामपंचायतीनं आम्ही ट्रॅक्टर दिला व ग्रामस्थांनी राहिलेले देणगी एकूण याचा खर्च साधारणतः दोन लाख तीस हजार रुपये आलेला आहे. आता सरांनी बोलले की गावातील काय दानशूर व्यक्तींनी भरपूर अ, मदत केलेली आहे, त्यामुळे हे आम्ही काम करू शकलेलो आहे. आणि हा रथ सर्व जाती धर्म गोर गरीब श्रीमंत सर्वांसाठी खुला करत आहे असं मी जाहीर करतो. असं.
मृत्यू झालेल्या प- कुटुंबाला त्या प- कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये. आज प- अनेक ठिकाणी अ, लोक लोकवस्ती भरपूर अ, लांब गेलेली आहे गावाची आणि त्या कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी ग्रामस्थ व ग्रामपंचायतने संयुक्तरित्या हा वैकुंठ रथ घेतला. त्याबद्दल ग्रामपंचायतचे आम्ही सर्व ग्रामस्थ आभारी आहेत.
सुखा समाधानानं जाताचा क्षण तरी चांगल्या पद्धतीनं उपभोगता यावा, त्या प्रेताची कुठं विटंबना होऊ नये किंवा काही हाल होऊ नयेत, ही भावना ठेवून आम्ही हा उद्योग केलेला आहे.
आता खांदा देऊन एक पाच पावलं करायचे आहेत आपल्याला आणि पाच पावलं करून आपण त्या रथामध्ये ठेवायचं आहे. अशा पद्धतीचं काम झाल्या झालेलं आहे.
गोंदवले या ठिकाणची स्मशानभूमी सुद्धा ग्रामपंचायतीच्या वतीनं एक आदर्श अशी स्मशानभूमी आहे आणि या आदर्श स्मशानभूमीमध्ये गोंदवलेच नव्हे तर गोंदवलेच्या आजूबाजूतील जिल्ह्याच्या बाहेरून लोक तिसरा जरी या ठिकाणी गाव केला असेल तर दहावा करण्यासाठी गोंदवले या ठिकाणी येतात आणि एक आदर्श स्मशानभूमीला शोभेल असा आदर्श वैकुंठ रथ या ठिकाणी या सर्वांच्या संयुक्त विद्यमानातून पूर्ण झालेला आहे, पूर्णत्वास आलेला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.